नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये लाखाची क्रिकेट स्पर्धा. निपाणी येथील हिंदवी स्पोर्ट्स क्लब आयोजित कैलासवासी नितीन विश्वासराव शिंदे चषक भव्य खुल्या लीग टेनिस बॉल स्पर्धा बुधवार दिनांक 29 ऑक्टोबरपासून MD high school, Arjunnagar, Nipani येथे भरविण्यात आले आहेत. स्पर्धेसाठीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 51,000 रुपये नगरसेवक श्री रवींद्र तुकाराम शिंदे यांच्याकडून, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रुपये रोख 25,000 प्रसिद्ध रत्नशास्त्री व सामाजिक कार्यकर्ते श्री ए. एच. मोतीवाला, श्री प्रतीक गिरीश शहा, अध्यक्ष युवा काँग्रेस निपाणी व श्री अक्षय रमेश जयकार, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर निपाणी यांच्याकडून, तसेच तृतीय क्रमांकाचे बक्षीस रुपये 11,000 युवा उद्योजक शिवाजी मारुती कदम यांच्याकडून, तर चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस रुपये 7,000 साहित्य चायनीज सेंटरचे मालक श्री पिंटू महादेव बोधले यांच्याकडून, तसेच आकर्षक ट्रॉफी हिंदवी स्पोर्ट्स क्लबच्या यांच्या वतीने देण्यात येणार आहेत. प्रत्येक सामन्यासाठी मॅन ऑफ the match म्हणून आकर्षक मेडल देण्यात येणार आहे. तसेच इतर वैयक्तिक बक्षीस best batsman, best bowler, man of the series अशी अनेक बक्षिसेची देण्यात येणार आहेत. स्पर्धेकरिता केवळ 16 निमंत्रित संघाचा संधी देण्यात आली असून यामध्ये कोल्हापूर, बेळगाव, सातारा, सांगली, पुणे, मुंबई येथील दिग्गज खेळाडूंचा समावेश असणार आहे. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता होईल. ही स्पर्धा म्हणजे क्रीडा रसिकांच्यासाठी एक सुंदर पर्वणी ठरणार आहे. दिनांक 2 नोव्हेंबर रोजी अंतिम फायनल मॅच खेळण्यात येईल. अधिक माहितीकरिता हिंदवी स्पोर्ट्सचे अध्यक्ष श्री महेश जाधव, समीर मुजावर, शुभम नागेश, लखन मैशाळे, रणजित मगदुम, राजू मगदुम यांच्याशी संपर्क साधावा. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.